आज आम्ही कोणाला न सांगता गूपचूप पिच्चर बघायला विट्यातल्या सूर्या मॉलला आलतो. तेवढ्यात वहिनीची तीक्ष्ण नजर कशावर तर पडली. पुढून बघितलं तर ह्यांनी समृद्धी मार्टला एक वर्ष होणार आहे म्हणून लकी ड्रॉची स्कीम ठेवलेली. ती बघून आता पिक्चर बोंबलत जाणार याची शंका मला आलतीच. तेवढ्यात वहिनी बॉक्स ऑफिस कडे तिरक्या नजरेनं बघत बैड्याला घेऊन समृद्धी मार्टकडे शिरली. गेला म्हणलं आता पिक्चर त्याला लावत, चला आता समृद्धीमध्ये शॉपिंग करूया. आत गेल्यावर समृद्धी मार्टचा एवढा मोठा एरिया बघून डोळच फिरलं. तर तीच डोळं सरळ करून सगळ्यात पहिला लकी ड्रॉची ऑफर काय बघितलं तर तेरा एप्रिल पर्यंत पाचशे ते दहा हजार पर्यंतच्या वेगवेगळ्या खरेदीवर तुम्हाला कुपन मिळणार आहे आणि त्या लकी ड्रॉचा बॉम्ब चौदा तारखेला संध्याकाळी सहा वाजता फोडणार आहे. ही ऐकून लागलीच आम्ही खरेदी करायला चालू केलं. तर इथे इतक्या प्रकारची वेगवेगळी व्हरायटी आहे ना की विट्यातल्या शंभर दुकानाचा माल तुम्हाला इथे एका ठिकाणी मिळणार आहे. आणि रेटचं म्हणला तर गल्लीतल्या किराणा दुकानापेक्षा स्वस्त आणि ओरिजिनल माल इथं मिळतोय. त्यामुळे मॉलचा बाजार महाग असतो ही पहिला डोक्यातनं काढा आणि स्वस्त खरेदी करायला इथं या. एवढा सगळा माल बघितला, अनुश्री म्हणली तुमचं लग्न झालं इथंच खरेदीला या. ती ऐकून माझं डोकं गोल फिरायला लागलं. इथं प्रत्येक गोष्टी तुम्हाला डिस्काउंट मिळणारच आहे आणि buy one get one offer पण आहे. त्यामुळे बरं झालं पिक्चर कॅन्सल केला म्हणून वहिनी बाहेर म्हणली. मग आता बाहेर ऐकतोय लागला की गचागच सगळा माल भरायला. ती सगळं बघून मी जरा बॉडी स्प्रेची गाठ घेतली. आणि इथला अजून एक खतरनाक मॅटर आहे, तुम्ही इथं खरेदी करून दुसऱ्या कोणाला जर खरेदीला इथं पाठवलं आणि त्यानं इथं जर तुमचं नाव सांगितलं तर तुम्हाला वेगळी बक्षीस पण मिळणार आहे ती. एवढं बोलता बोलता आमची बास्केट भरून खरेदी संपली आणि आता आली बिलिंगची बारी. आता बिल झालं की कुपन मिळते, ती कुपन संपायला लागली ती आणि तेरा एप्रिल पण जवळ आले. त्यामुळे आता सगळं गरदार घेऊन समृद्धी मार्टला या आणि खरेदी बरंच वेगवेगळी बक्षीस पण जिंका. एवढं सांगून पण डोक्यात काय शिरलं नसेल तर खाली नंबर दिला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि सगळं सविस्तर विचारून घ्या.